रायगड जिल्ह्यात बेकायदेशीर ओव्हरलोडिंग होणाऱ्या वाहतुकीवर कारवाई व्हावी, शिवसेना शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडी महाराष्ट्र राज्य कोकण प्रदेश अध्यक्ष संगम जाधव यांची मागणी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. संपूर्ण रायगड जिल्ह्यासह औद्योगिक परिसर असलेल्या तालुक्यातील गावखेड्यातून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असते. या वाहतुकीमुळे यापूर्वी अनेक छोटे मोठे अपघात झाले आहेत. खालापूर तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवरून नियमित ओव्हरलोड वाहतूक सुरू आहे. या वाहतुकीला प्रादेशिक परिवहन विभागाचा वरदहस्त असल्याचा भास होत आहे. सर्वसामान्य व्यक्ती जर मोटरसायकल घेऊन जात असेल आणि त्यांनी जर हेल्मेट घातली नसेल तर त्यावर कारवाईचा बडगा उभारणारे परिवहन विभागाचे अधिकारी रस्त्यावरून दिवसरात्र ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई का करीत नाहीत, असा प्रश्न शिवसेना शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडी महाराष्ट्र राज्य कोकण प्रदेश अध्यक्ष संगम जाधव यांनी लेखी पत्राद्वारे रायगडचे पालकमंत्री उदय सावंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, प्रादेशिक परिवहन आयुक्त, जिल्हाधिकारी रायगड, पोलीस अधीक्षक रायगड, जिल्हा वाहतूक शाखा, तहसीलदार खालापूर, पोलीस निरीक्षक खालापूर, खोपोली यांच्याजवळ उपस्थित केला असून सदरच्या वाहतुकीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक 8 ऑक्टोबरपासून उपोषण करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष योगेश बैलमारे, उपजिल्हाध्यक्ष शेखर धोत्रे, तालुका अध्यक्ष अनिल मामुणकर हे उपस्थित होते.
आनंद जाधव, शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडी कोकण प्रदेश अध्यक्ष. प्रामुख्याने बहुसंख्य वेळा आम्ही RTO police स्टेशनला संपर्क साधून ओव्हरलोडचे प्रमाण भरपूर भरपूर वाढत आहे, ॲक्सिडेंटचे पण प्रमाण वाढत आहे. तरी पण सामान्य नागरिकाच्या एखादी छोटी जरी गाडी असली, जर बाईकवाला असेल तर त्याला हेल्मेट नसलं तर त्याच्यावर कारवाई केली जाते. पण आमच्या औद्योगिक वसाहतीमध्ये बहुसंख्य टेलर्स किंवा टोरस एवढे 3-3 4-4 कॉईल घेऊन जात असताना पण त्यांच्यावर एकही कारवाई होत नाही. मग ह्याचा अर्थ काय? RTOचे आणि त्यांचे काही साटेलोटे आहेत का? याकरिता आम्ही येत्या मंगळवार दिनांक 24 तास पहारा ठेवून RTOला बोलवून, स्थानिक RTOला बोलवून पेण पनवेल त्या वाहतूकदारांवर जे बेशिस्तरित्या वागतायत त्यांच्यावर ओव्हरलोड वाहतूकदारांवर कारवाई करण्यास भाग पडणार आहे. त्या वाहतूकदारांवर बेशिस्तरित्या वागत आहेत, ओव्हरलोड करत आहेत, त्यांच्यावर जर कारवाई न झाल्यास यापुढे रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी बहुसंख्य लोकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.